हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना खेकडीचं कालवण बनवणार आहोत. चिंबोरी पण म्हणतात काही ठिकाणी याला. तर आज आपण खेकडीचा रस्सा बनवणार आहोत, झणझणीत रस्सा बनवणार आहोत. खेकडी अर्धा किलो साफ करून घेतली. ते बघा, त्याचे अंडी आहेत, हे नांगे आहेत, हे डोकी आहेत आणि हे त्याचा मधला पार्ट आहे, मेन पार्ट आहे हा. तर आता आपण रस्सा बनवण्यासाठी आता वाटण करून घेणार आहोत. तर बघा, त्यामध्ये मी दोन मोठे कांदे घेतलेत, एवढं खोबरं घेतले अर्धे वाटी, एक टोमॅटो घेतल्यात, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात पंधरा ते वीस, अद्रक घेतलं एक इंच आणि कोथिंबीर घेतली आणि हिरव्या मिरच्या घेतल्या तीन चार. आता हे कांदे आहे ना मी गॅसवरती भाजून घेणार आहे जाळी ठेवून. आता हे कांदे भाजून घेते, खोबरं पण भाजून घेते आणि टोमॅटो पण भाजून घेते. हे सर्व भाजून घेते मी. हे बघा, आपलं खोबरं भाजून आता असं काळं झालं. असं खोबरं गॅसवरती भाजलं ना, असं चुलीमध्ये पण भाजलं आरावरती, तर चव छान येते त्याची कांद्याची. कांदा पण भाजून झाला बघा, हा टोमॅटो पण भाजून झाला, काढून घेते आता सर्व. आता ना खेकडी शिजत टाकून देते आणि मग हे भाजून घेते सर्व परत. गॅसवरती पॅन ठेवलाय, दोन चमचे तेल टाकते याच्यामध्ये, कढीपत्ता टाकते, एक चमचा जिरे टाकते. जिरे चांगले तडतडले की त्याच्यामध्ये कांदा टाकते. बघा, एक कांदा चिरून घेतलेला आहे, कांदा परतून घेते चांगला. आता त्याच्यात एक टोमॅटो चिरलाय तो आणि थोडी कोथिंबीर टाकून घेते, फोडणीतच टाकून घेते, हलवून घेते चांगलं. हळद टाकते एक चमचा, धने पावडर टाकते एक चमचा, खेकडी ना ही खूप बलवर्धक आहे, त्यामुळे पावसाळ्यामध्ये मिळते ना खेकडी, तेव्हा एक दोन वेळेस आणून वर्षभरामध्ये करून खावी खेकड्याची भाजी. होते ना तेव्हा माझ्या सासूबाई खेकडे आणायच्या, मग ते स्टोववरती भाजून अशा त्याच्या नांग्या आणि ते डोके असतात ना ते भाजून आणि असे फोडून खायचे. खूप छान मुलं असे स्टोवच्या भोवती गोल बसायचे आणि माझ्या सासूबाई त्यांना भाजून द्यायच्या ते सगळं. मीठ टाकते त्याच्यात आता, अद्रक लसूणची पेस्ट टाकते एक चमचा. आणि याच्या याच्यामध्ये आता ना जे शिजणारे पार्ट आहे ना हा हे टाकून घेते आणि याचे हे डोके पण टाकून घेते, असे हलवून घेते चांगलं. त्याच्यामध्ये ना गरम पाणी टाकायचं शिजण्यासाठी, म्हणजे याचं चांगलं सूप तयार होईल. हे लहान मुलांना पण द्यायचं आणि हे सूप आहे ना असं बाळंतीण बाईला पण देतात, दूध चांगलं येण्यासाठी खेकडीचा असा रस्सा करून देतात सूप म्हणून असा. आता हे शिजवून घेते, तोपर्यंत नाही का मसाल्याचं हे आहे साल वगैरे काढून मसाला बारीक करून घेते आणि हे नांग्या पण बारीक करून घेते मिक्सर. आता याचं बघा हे साल काढून घेते असं आणि खोबरं पण कट करून घेते, खोबरं पण कट करून घेते बारीक बारीक असं. टोमॅटो पण शिजलाय चांगला, तो पण कट करून घेते. उकळतोय रस्सा. आता हे दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करते आणि इथे तो मसाला आहे ना थोडा भाजून घेते, मगजबी पण थोडं भाजायचं आहे अजून. हा कांदा, अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्या थोडा गॅसवरती भाजून घेते. पद्धतीने चिंबोऱ्याचं कालवण, खेकड्याचं कालवण बनवते मी, एकदम झणझणीत एकदम छान रस्सेदार होतं. झालं बघा कांदा भाजून, कांदा, हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण आता हे काढून घेते. मगज बी घेते भाजून.
तीळ पण घेतली तर छान लागतात, असं मगजबी पण चांगली लागते. त्याच्यामध्ये तीळ पण टाकू शकता तुम्ही. अद्रक, लसूण, खोबरं, तीळ आणि मगजबी एक चमचा काढून घेते. रेडी आपलं वाटण करण्यासाठी आता मसाला. खोबरं बारीक करून घेते मिक्सरच्या पॉटमध्ये आधी, कारण ते हे सगळं कांद्याच्या याच्यात टाकलं तर ब-, होणार नाही बारीक, ते करून घेते बारीक. आलं बघा खोबरं बारीक करून. आता हे ना कांदा आणि टोमॅटो बारीक करून घेते मिक्सरच्या पॉटमध्ये. थोडं पाणी टाकून हे मसाला पूर्ण बारीक करून घेते. वाटलेलं खोबरं पण याच्यात टाकले. मसाला पण झालाय वाटून आता आपला, वाटण वाटून झाले आता चांगलं. आता हे नांगे आहेत ना, या मिक्सरमध्ये बारीक करून घेते. पाणी न टाकता पहिल्यांदा करते, बारीक करते. हे अशा गेलं तर आता थोडं पाणी टाकते त्याच्यामध्ये. आणि आता परत थोडं पाणी टाकून याचा रस काढून घेते. असं काढून घ्यायचं, त्याच्यामध्ये काही जाऊन नाही द्यायचं. परत पाणी टाकून इथं अजून असं आहे ना, हे परत हे करून तुम्हाला जर असं जमत नसेल ना तर तुम्ही चाळणीने गाळून घेतलं तरीच चालेल. मी चाळणीने पण गाळून दाखवते तुम्हाला, गाळून दाखवते. चाळणीने पण असं गाळून घ्यायचं. हे बघ. आणि हे परत याच्यामध्ये टाकून परत एकदा हे करून घ्यायचं. असं दोन तीन वेळेस हे करून घ्यायचं, पाणी टाकून बारीक करून घ्यायचं. आपल्याला भाजीमध्ये टाकायचं याचं, याच्यामध्ये सगळं अर्क उतरलेला असतो. आणि हे असं काढून टाकले आता, हे पण त्याच्यामध्ये टाकायचे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. हे काढून घेतले, कढई ठेवली गॅसवरती. हे बघा, सूप लहान मुलांना द्यायचं असेल ना तर असं काढून घ्यायचं, कारण आपण याच्यात कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण सगळं टाकलेले. असं मुलाला काढून ठेवायचं थोडं, लहान मुलं खात नाहीत नाही. असं झालं, शिजले तर आता फोडणी देऊन घेते भाजीला. कढई ठेवली गॅसवरती, दोन चमचे तेल टाकते, कढीपत्ता टाकते. आता याच्यामध्ये वाटलेलं वाटण टाकून घेते, हलवून घेते चांगलं.
घरगुती पिवळा मसाला, तिखट मसाला हा, काळा मसाला एक चमचा घरगुतीच. हे चांगलं परतून घ्यायचं. आपण सगळा जिन्नस भाजलेलाच आहे त्याच्यात. जिरे पावडर आपण शिजतानाच, खेकडी शिजतानाच टाकलेले, त्यामुळे आता काही टाकत नाही मी. मसाला परतला गेला. किती पातळसर दाटसर रस्सा पाहिजे त्या प्रकारे करायचा. पिण्यासाठी पण योग्य आहे. भाजी चपाती बरोबर, पोळी भाजी, भाकरी बरोबर, भाताबरोबर खाण्यासाठी पण किती थिकनेस हवी त्याप्रमाणे करून घ्यायचं. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने रस्सा केला जातो. काही ठिकाणी थोडासा दाटसर केला जातो, काही ठिकाणी पातळ केला जातो. याचा रस्सा पितात बरेच जण. याच्यात काश्मीरी लाल मिरची एक टाकते, एक चमचा टाकते काश्मीरी लाल मिरची पावडर. आता याच्यामध्ये हे शिजलेलं आता टाकते आता रस्स्याच्या, आणि खेकडी पण शिजलेली याच्यात टाकून देतात. आणि हे जे पाणी आपण केलेलं आहे ना ते पण याच्यात टाकून देते. ही अंडी पण टाकून देते याच्यामध्ये. आता आता याला ना पाच ते दहा मिनटं चांगलं उकळू देते. आता याला ना पाच दहा मिनटं उकळू देते चांगलं, कारण आता त्याच्यात आपण पाणी टाकले, झाकण ठेवून मंद आचेवरती पाच ते दहा मिनटं ठेवते. रेडी आहे बघा कालवण आपलं. आता हे काढून घेते, खाली उतरवून घेते. हे बघा छान तवंग आलाय त्याला, तरी पण आली. आता कोथिंबीर टाकून घेते याच्यात. रेडी आपलं खेकड्याचं कालवण. आता सर्व करून दाखवते तुम्हाला. रेडी आपलं खेकड्याचं चिंबोऱ्याचं कालवण, भात, पोळी, लिंबू, कांदा, काकडी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.